मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
दीपावली निमित्त पत्रकार, पदाधिकारी व संपादकीय मंडळाची प्रेरणादायी बैठक संपन्न. दिवाळी अभिवेचन, अंतिम शब्दच्या पुढील वाटचालीवर चर्चा, पत्रकारांचा सन्मान. दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साप्ताहिक अंतिम शब्द या मराठी वृत्तपत्राच्या वतीने दिवाळीच्या पावन पर्वानिमित्त सर्व पत्रकार, पदाधिकारी आणि संपादकीय सदस्यांची एकत्रित बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत दिवाळी अभिवेचन तसंच साप्ताहिकाच्या अंतिम शब्दाच्या पुढील वाटचालीसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीच्या प्रारंभी मुख्य संपादक श्रीकांत दत्ताराम म्हात्रे यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत केले व सर्व पत्रकारांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यानंतर ज्यांनी वृत्तपत्रासाठी शुभेच्छा संदेश व जाहिराती दिल्या होत्या, त्या सर्वांना मिठाई वाटप करून सन्मानित करण्यात आली. सहसंपादक श्री हेमंत साडविलकर यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून पत्रकारांना व्यावहारिक मार्गदर्शन केले. त्यांनी स्पष्ट केले की पत्रकारिता ही केवळ बातमी देण्याची जबाबदारी नाही, तर समाजाला योग्य दिशा दाखवण्याचे एक पवित्र कार्य आहे. तसेच पत्रकारांनी कामात येणाऱ्या अडचणींचे समाधान करण्यासाठी त्यांनी मौल्यवान मार्गदर्शन केले.
बोला कोणीतरी काय.
बैठकीत उपस्थित मान्यवरांमध्ये श्रीकांत दत्ताराम म्हात्रे, मालक व मुख्य संपादक, श्री हेमंत साडविलकर, सहसंपादक, रमाकांत गोरे, कैलास पाटील, राहुल भोईर, अभिषेक म्हात्रे, प्रताप म्हात्रे, राजेश चौरसिया, दिनेश सूर्यराव, डेनियले गोरे, तसेच विशेष अतिथी म्हणून प्रकाश भारती, संपादक वसई महानगर व अध्यक्ष विश्वधर्म अपंग मानव सेवा संघ, दैनिक अपंग विकास उपस्थित होते.
दिवाळी. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
प्रकाश भारती यांनी पत्रकारांना संबोधित करताना पत्रकारितेचे नियम, जबाबदाऱ्या आणि पत्रकारितेचा खरा अर्थ यावर सविस्तर चर्चा केली. त्यांनी म्हटले, सत्य, निष्ठा आणि जबाबदारी या तीन गोष्टींवर खरी पत्रकारिता उभी असते. समाजातील प्रत्येक घटकासाठी न्याय आणि सत्य मांडणे हेच पत्रकाराचे खरे धर्म आहे. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व पत्रकारांनी अंतिम शब्दाच्या प्रगतीसाठी एक दिलाने शुभेच्छा दिल्या व भविष्यात वृत्तपत्र अधिक व्यापक पातळीवर पोहोचवण्यासाठी आपले सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. अंतिम शब्द परिवाराच्या वतीने सर्व वाचकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सत्याचा दीप प्रज्वलित ठेवूया, हीच आमची दिवाळी.
बोला कोणीतरी काय.
दिवाळी. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
बोला कोणीतरी काय.
दिवाळी. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.